उपमुख्यमंत्री अजित पवार वर्षावर दाखल झालेत. अजित पवार आणि फडणवीसांची भेट होणार आहे. पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये त्यांच्यामध्ये चर्चा होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. झी चोवीस तासनं पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरण हे समोर आणल्यानंतर अजित पवार आणि फडणवीसांची वर्षावर भेट होणार आहे. त्यामुळे आता या संदर्भात अधिक माहिती काय नेमकी समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे. सीमा, अजित पवार दाखल झालेले आहेत वर्षा बंगल्यावर. devendra fadnavis आणि त्यांच्यामध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होईल. महत्त्वाचा मुद्दा हाच असेल पार्थ पवार यांच्या संदर्भातला, काय अधिकची माहिती मिळते?
नक्कीच जमीन व्यवहार प्रकरणाची झी चोवीस तासने बातमी दाखवल्यानंतर आता कारवाईला वेग आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कालपासूनच एका पाठोपाठ एक कारवाई जी आहे ती केली जाते आणि अशात अजित पवार यांनी काल माहिती दिलेली होती की या संपूर्ण प्रकरणाची मी माहिती घेणार आणि त्यानंतर नक्की या प्रकरणामध्ये काय सुरू आहे आणि काय कशा पद्धतीने प्रक्रिया सुरू आहे या संदर्भात मी पत्रकार परिषद घेणार. आज संध्याकाळी अजित पवार यांची पत्रकार परिषद परिषद होणार आहे आणि तत्पूर्वी ते मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या शासकीय निवासस्थानी म्हणजेच वर्षा या निवासस्थानी दाखल झालेत. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजित पवार यांच्यात अर्थात या प्रकरणाशी संबंधित चर्चा होण्याची दाट शक्यता ही वर्तवली जाते. आतापर्यंत devendra fadnavis यांच्याकडे अनेक मोठे पुरावे आणि या संदर्भातली जी माहिती आहे जमीन व्यवहार प्रकरणाची ती पोहोचलेली आहे आणि अर्थात या संबंधातली माहिती जी आवश्यक आहे ती आता अजित पवार यांच्याकडनं घेतील आणि दोन्ही नेत्यांमध्ये अर्थात याविषयी चर्चा जी आहे ती होणार आहे. खरं तर आजच्या या भेटीचं कारण निमित्त म्हणजे वर्ल्ड चॅम्पियन्स ठरलेल्या क्रिकेटपटू महिला क्रिकेटपटू यांना स्नेहभोजनासाठी आमंत्रण देण्यात आलेलं आहे. काही वेळात क्रिकेटची टीम वर्षा निवासस्थानी दाखल होईल आणि त्यावेळी अजित पवार देखील उपस्थित राहणार आहे. मात्र अजूनही क्रिकेटची टीम वर्षा निवासस्थानी दाखल झालेली नाहीये. मात्र तत्पूर्वी अजित पवार हे वर्षा निवासस्थानी दाखल झाले, त्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होण्याची शक्यता जी आहे ती आहे वर्तवली जाते. आणि आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की devendra fadnavis आणि अजित पवार यांच्यामध्ये नक्की काय चर्चा होते, कारण या चर्चेनंतरच दिवसभर या संदर्भातली माहिती घेतल्यानंतरच अजित पवार आपली भूमिका जी आहे ती मांडणार आहे. कालपासनं अजित पवार आणि पार्थ पवार यांना अनेक प्रश्न जे आहेत ते विचारले जात आहेत. अज पार्थ पवार यांना अजित पवारांचा पाठिंबा आहे का हाही प्रश्न संबंध महाराष्ट्र जो आहे तो विचारतोय. अजित पवार यांनी मात्र आपले हात वर केलेले आहेत. या संबंधातली माहिती आपल्याला नाही किंवा गैरव्यवहार कोणीही कायद्याच्या बाहेर जाऊन कोणी काम करू नये किंवा अशा कारवाईला आपण कधीच किंवा अशा कामाला आपण कधीच पाठिंबा देत नाही असं ते म्हणतायत. पार्थ पवार यांच्या संबंधातली माहिती आपल्याला होती असं त्यांनी काल म्हटलेलं होतं. मात्र आज जी झी चोवीस तासने त्यांची जी एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया घेतली त्यामध्ये त्यांनी मात्र बोलताना सांगितलं की या संदर्भातली आपल्याला माहिती नव्हती. वारंवार ते सांगतायत की माझा या प्रकरणाशी काहीही संबंध नाहीये, माझा संबंध या प्रकरणाशी तुम्ही लावू नका. म्हणजे अर्थात त्यांनी आपले हात वर केलेत. आणि आता अजित पवार नक्की काय बोलतात, आजच्या या महत्त्वाच्या भेटीमध्ये नक्की काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण अजित पवार हे सरकारमधले मोठे चेहरे आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे पार्थ पवार यांनी केलेल्या या जमीन व्यवहारामध्ये अजित पवार यांचा काही हात आहे का, अर्थात हा जो प्रश्न आहे तो विचारला जातोय.
अगदी हम्म निश्चित सीमा.
त्यामुळे अजित पवार आता काय नक्की माहिती घेतात आणि दोन्ही नेत्यांमध्ये काय चर्चा होते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म अगदी सीमा, उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार आणि त्याचबरोबर पार्थ पवार यांचे वडील सुद्धा आहेत, त्यामुळे अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर या भेटीमध्ये नक्कीच चर्चा होईल असं कळतंय. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.